मागता असो निरंतर, एकची जन्म तुझला देण्या, एकची जन्म तुझला देण्या, व्हावा निर्धार दयाळा व्हावा निर्धार. श्री दत्तात्रय महाराज की. चिरंच्या श्री चरण स्पर्शाने पुण्य पावन झालेल्या या भूमीमध्ये साधनदाते श्री चक्रधर महाराजांचं स्मरण करून माझ्या वेदाला बोधाला अनुसरणाला निमित्त असणाऱ्या अखिल भारतीय पंचकृष्ण प्रबोधन परिषदेचे अध्यक्ष, गोपाल आश्रमाचे संचालक गुरुवर्य श्री बाबाजी, त्याचप्रमाणे आदरणीय पूजनीय प्रातस्मरणीय वांबोरी निवासी गुरुवर्य श्री मामाजी यांना नमन करून आणि आजच्या सभेचे सभाध्यक्ष, कार्याध्यक्ष आणि सर्वच वंदनीय आदरणीय पूजनीय आचार्यगण, संतगण आणि तुम्हा सर्वांना दंड प्रणाम. खरं तर माझा एक प्रॉब्लेम आहे, मोबाईल समोर असतो, टायमाचा मालक मी असतो, मोबाईलमध्ये चार्जिंग असते, त्यामुळे धर्मगप्पा विथ धनंजय यावरती धर्माच्या गप्पा मारत असताना यूट्यूबला मला टकटक करणारं कोणी नसतं. आज मात्र 6 दिवस तुमच्याशी संवाद साधल्यानंतर वेळेचं भान ठेवून 2 शब्द बोलायचे आहेत आणि ते बोलताना थोडीशी भीती पण आहे. आकाशामध्ये सूर्य असताना ही सर्व ज्ञान तेजाने तेजायमान झालेली संत मंडळी आहे, आचार्यगण आहे, यांच्या समोर बोलताना थोडासा बीपी वाढलेला आहे, पण त्यांच्या समोर मोठा झालोय, लहानचा मोठा म्हणून कौतुक समजून चुकलेलं वगैरे बाजूला सारून पदरात घेतील आणि तुमच्या पुढे मी मोकळा बोलेल. कारण 6 दिवस काय होतं, वासरांमध्ये लंगडी काय शहाणी, तुमच्यामध्ये मी शहाणा होतो. आता हे सगळे संतगण आहे, यांच्या पुढे कसं बोलावं? पण थोडस काहीतरी सांगण्याचा प्रयत्न आहे.
काल एक प्रसंग झाला या ठिकाणी. आदरणीय पूजनीय श्रद्धेय ज्ञानवारिधी भक्ती पुरस्सर असणारे आधारो अधिकरण बुलढाणा आश्रमाचे संचालक गुरुवर्य श्री बाबाजींच्या समक्ष एक महत्वाची गोष्ट घडली आणि ती अशी, मला काकांचं नाव माहिती नाही, शेषरावजी दळवी यांच्या बाकेचं पोफळ वसमत निवासी बाबांनी त्यांची इच्छा असेल अनुसरणाची, काहीतरी अडथळे असेल, माग पुढे करू उद्या आज उद्या करत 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 काल डायरेक्ट बाकीचं पोपळ दिलं आणि ते आज हजर झाले. याच्याबद्दल टाळ्या. अनेकांना मी ओळखतो, पण त्यांना जर दिलं बाबा उद्या तू घरी ये, आता गायब होतील, पण ते आले, आनंदाची गोष्ट आहे. आणि लीळा चरित्रातल्या उत्तरार्धातल्या पहिल्या लीळेत दिया बाकेचे पोफळ, तुम्ही देवाची कृपा जोडलेली आहे, नाहीतर असं होत नाही. घेताय का? ते म्हणतात नाही. बरं, नंतर बघूया. आज संन्यास दीक्षा विधी हा महत्वपूर्ण समारंभ संपन्न होत असताना आपल्या पंथाला आज इथं प्रास्ताविक पर बाबांनी सांगितलं की महिलांची लक्षणीय उपस्थिती आहे. हा पंथच महिलांनी राखलेला असल्यामुळे महिलांची उपस्थिती तर पहिली पाहिजेच. आपण स्मृतीस्थळामध्ये बघितलं, स्मृती स्थळाच्या सुरुवातीलाच बघितलं, नागदेवाचार्यांना भानखेडीच्या रम्य असणाऱ्या वनामधून पाठीवरती उचलून कोणी आणलं? महादाईसांनी. कोण होत्या त्या? महिला. आणि परमेश्वराला अनुसरण घेत असताना परमेश्वर ज्ञान ज्या त्या अधिकाराचा, ज्या त्या जीवाचा अधिकार बघून देत असतात, पण निमित्त कोणालाही करत असतात. भट्टोबासांचं ज्ञान श्रेष्ठ होतं, आचरण श्रेष्ठ होतं, आज्ञा पालन करायला त्यांच्यासारखं कोणीच नव्हतं, पण त्यांनाही आणण्याचं काम महादाईसांनी केलं. स्मृतीस्थळाचं जेव्हा आपण अवलोकन करतो, वाचन करतो, त्या स्मृतींवरती जेव्हा चिंतन करतो, तेव्हा एक एक पात्र, एक एक साधक जणू काही स्वामींनी पूर्वजन्मीच घडवून मढवून योग्य केलाय, अधिकाराला आणलेला आहे असे आहे. मी नेहमी सांगतो, lila charitra, सूत्रपाठ, श्रीप्रभू चरित्र याच्यातलं जे स्वामींनी असन्निधान धर्माचं आचरण सांगितलेलं आहे. भट्टोबासांना बेलापूरला जेव्हा स्वामी म्हणतात असन्निधान धर्म जिज्ञासा गा, असं जेव्हा म्हणतात तेव्हा ते म्हणतात देवा काही नका सांगू, देवाशिवाय धर्म शक्यच नाही, धर्माशिवाय देव शक्यच नाही, आपल्याकडून जमणार नाही. पण स्वामींनी दिलेलं आचार्यत्व, दिलेली जबाबदारी समर्थपणे भट्टोबासांनी कशी पार पाडली हे स्मृतीस्थळामध्ये आपल्याला जाणवतं.
आणि त्याच स्मृती स्थळामध्ये महिलांचाच विषय आहे. या ठिकाणी महानुभाव पंथातल्या अनेक स्त्रिया आश्रमांचं व्यवस्थापन समर्थपणे नेतृत्व करतात. त्यापैकी एक असणाऱ्या अहिल्यानगर VRD आश्रमाच्या संचालिका या आपल्या समोर उपस्थित आहेत आणि 150 ते 200 साध्वी आहेत. महिला काहीही करू शकतात, फक्त स्वयंपाक नाही करू शकत, काहीही करू शकतात, पण केलं तर. नाहीतर मी परवा सांगितलं, आमचा यांचा ठरलेला डायलॉग आणि यांचा ठरलेला डायलॉग. हे म्हणतात तिला काय विचारायचं, सगळं घरातलं आपणच करतो. घरात सांगितल्याशिवाय पर्याय, विचारल्याशिवाय जमत नाही. आणि ह्या म्हणतात त्यांना विचारून सांगते, अजिबात व्हॅल्यू देत. पण हा गाडा ओढत असतो. आणि अशाच एक साध्वी महानुभाव पंथाच्याच नाही, महाराष्ट्राच्याच नाही, तर जगाच्या इतिहासामध्ये ज्या बाईने आपल्या नवऱ्यासाठी दुसरी बायको बघितली, अशी स्मृतीस्थळातली एकच माऊली आहे, तिचं नाव आहे लुखाईसा बाबुळगावकर. विचार करू शकतात महिला मंडळी आपल्या नवऱ्यासाठी दुसरी? विचार करा, विचारही करू शकत नाही. पण जेव्हा परमेश्वराचं ज्ञान झालं, परमेश्वराच्या मार्गाचा भेद झाला, बोध झाला, आणि तेव्हा त्यांना कळलं संसार दुःखरूप आहे, पापमूळ आहे, अनित्य आहे, यामध्ये काहीही खरं नाही. एकच खरं आहे, परमेश्वराला अनुसरणं, परमेश्वराला शरण जाणं. 84 लाख योनीमधून मुक्त होण्यासाठी एकच मार्ग आहे, संन्यास, दीक्षा, अनुसरण. आणि ह्या ताई या आज तेच करतायत. त्यांनाही कळलं होतं. लग्न झालेलं आहे आणि लग्न झाल्यानंतर पहिलं काम काय त्यांनी सुरू केलं, आपल्या नवऱ्याला आपल्यापेक्षा चांगली सुंदर, म्हणजे नवऱ्याला आपलं मन आपल्याकडे राहिलं नाही पाहिजे म्हणून बायको बघण्याचा कार्यक्रम सुरू केला त्यांनी. आपण पोराला सून आपणच बघत असतो, आपणच ती कौतुकानं आणलेली असती, बाई माझी सून, बाई माझी सून, नंतर कसली सून. इकडे स्वतःच्या नवऱ्याला बायको पती सवत बघते का, मला माझा हा पती नकोय, या जन्माचा मृत्यूलोकीचा पती नकोय, मला परमपिता माझा पती परमेश्वर आहे, त्याच्याशी मला लग्न करायचं आहे, त्याला माझा जीव देह अर्पण करायचा आहे, म्हणून मी या पतीला नवरी बघते, बघते, चांगली सुंदर छान बघते, लग्न लावून देते. हळूहळू अनेक पदार्थांचं खाण्यापिण्याचं नियंत्रण करत, सगळ्या गोष्टींवरती नियंत्रण करत, हळूच एक दिवस आंघोळीला कपडे धुवायला नदीवरती म्हणून जाते आणि तिथून जे निघते ती भटोबासांच्या सहवासात डायरेक्ट, कुणालाही न सांगता. आणि तिथे गेल्यानंतर भटोबासांना चौकशी केल्यानंतर अनुसरते, अनुसरल्यानंतर वर्षभर रिद्धपूरला जाते, स्थान नमस्कार करते आणि स्वामींनी सांगितलेल्या प्रत्येक विधीचं पालन करत आपलं देह कृश करते, चर्या करते. चर्या करून पुन्हा भटोबासांच्या सन्निधानामध्ये सहवासामध्ये येते. सहवासामध्ये आल्यानंतर भटोबास तिचा उत्तम आचार बघतात. उत्तम आचार स्त्रियाही करू शकतात, जरीही शारीरिक अनधिकार असला तरीही. आमच्या नाती नागाईसा सप्तशृंगीच्या मंदिरात गेल्या, तिकडे त्या भागात डोंगरात गेल्या, मंदिरात नाही डोंगरात गेल्या आणि तिथं जाऊन इतकं उत्कृष्ट वैराग्य केलं की आजूबाजूच्या लोकांना हे कळलंच नाही ही स्त्री आहे की पुरुष आहे. लुखाईसांनी उत्तम चर्या केलेली आहे. तिची उत्तम चर्या बघितली, धर्मावरील दृढत्व बघितलं. आता हिला सबंधियामध्ये पाठवलं तरीही काही प्रॉब्लेम नाही आणि देवाने सांगितलेले सबंधियात जाऊ नये, पण धर्मावरती, पंथावरती, परमार्गावरती, देवाच्या धर्मावरती येणारा बोल, अपवाद, निंदा, नालस्ती चुकवण्यासाठी भट्टोबासांनी तिला पुन्हा आपल्या गावाला पाठवलेलं आहे. आपल्या घरी जाते आणि घरी गेल्यानंतर भिक्षा मागते. समोर नवरा आहे आणि भिक्षा मागितल्यानंतर नवरा बघतो आणि तिला दंडोत करतो. तिच्या लक्षात येतं आपल्याला ज्याच्याशी साता जन्माच्या आनाभाका घेतल्या होत्या, शपथा घेतल्या होत्या, प्रदक्षिणा घेतल्या होत्या, त्यांना आपल्याला ओळखलेलं नाही. तो म्हणतो, ती म्हणते मला ओळखलं का? तो म्हणतो नाही आई. आई म्हणतोय पत्नीला, आई नाही, आई नाही ओळखलं, अहो मी लुखाईसा. आणि असं म्हटल्याबरोबर पहिल्यांदा तो आपला माथा पत्नीच्या पायावरती टेकवतो. जगाच्या इतिहासात कधीच झालेलं नाहीये. हे आचरण आहे, हे धर्मी दृढत्व आहे. नवऱ्याला जेवढं महत्व देतो तेवढं देवाला आपण देतो का? काल परवाचा प्रसंग, देवपूजा सुरू होती, कपाळभर कुंकू होतं. मी सूचना दिली त्या की माहिती मला की तुमचा आहे, राहणार आहे, तुम्ही पुसल्यानं काही जाणार नाही पती, जरा कपाळाचं कुंकू काढा. पण काही नाही वाटलं, असं थोडं जमत असतं, कुंकू थोडंसं पुसायचं असतं. आणि देवावर बघितलं सगळं कुंकवानच भरलेला होता. मग शेवटी मी सांगितलं, 2-3 मावल्या दिसल्या, म्हणलं आई तुम्ही कुंकू पुसलं तरी जेव्हा रिचार्ज संपायचे तेव्हा संपणार आहे, आणि नाही पुसलं तरी तेव्हा संपणार आहे. आता हा परमपिता परमेश्वर त्याच्या श्रीचरण स्पर्शाने पुण्य पावन झालेले हे 43 स्थानाचे विशेष आहे. कपाळ पुसा, तेव्हा त्यांनी पुसलं. जगाच्या या मृत्यूपतीसाठी करण्यापेक्षा विश्वाच्या पतीसाठी, जो आपल्याला सर्व दुःखातून, संकटातून, अडचणीतून पार करणार आहे, त्याची भक्ती करा, त्याला वरा, त्याच्याशी लग्न करा. झोळी आणि तुम्हासी लग्न का ही जी संदर्भ आहे तो याचसाठी की कधीही सोडू नका. तसं परमेश्वरासी आपलं माना, सर्वस्वाने द्या. स्वामी सांगतात की तुम्ही या मृत्यूपतीसाठी काय करता, सासूरवास सहन करता, सासू सासरे. आता आपल्याकडे वेळ कमी, नाही तर त्यांचे रिलेशन असे एका चढी एक असतात. नवीन लग्न झाल्या झाल्या असं कौतुक करते सासू आमच्यापाशी, बाई पोरगी अशी, बाबा बाबा तशी, आणि एक वर्षानंतर कसली हो बाबा. त्याचा स्पेशल एक प्रवचन होईल. पण परमेश्वराची भक्ती करा, परमेश्वराच्या भक्तीशिवाय जगातून मुक्ती नाही. हे माता लुखाईसाला कळालं, आपलं सर्वस्व देवाला दिलं, देवाने सांगितलेला आचरण केलं. या भगिनीना आपल्या देवाला सर्वस्व मानलेलं आहे, फक्त श्लोकातून नाही. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधूच सखा त्वमेव, असं श्लोकातून नाही फक्त, तर देवाला सर्वस्व मानून अनन्य भावे शरण गेलेली आहे. अशा या स्मृतीस्थळामध्ये तुम्हाला अनेक पात्र भेटतील ज्यांचा आदर्श आपण समोर ठेवला तर जीवनाचा उद्धार होईल, संकटातून मुक्ती मिळेल. पण आपल्याला त्या स्मृतीस्थळाला बघावं लागेल, ऐकावं लागेल. 6 दिवसामध्ये मला जेवढं सांगता आलं तेवढं 25-30 स्मृती सांगितल्या, त्याचं विश्लेषण करायचा प्रयत्न केला आणि ते तुम्हाला सगळ्यांना आवडलं असेल असं गृहीत धरतो. आता या ठिकाणाहून रजा घेतो. माझी एक इच्छा आहे की सर्वांनी हात जोडायचे आहे आणि देवाच्या नावाचा जयकार जोरात करायचा आहे. जो जोरात करणार नाही त्याचं पोट दुखेल. हात जोडायचे आहे. श्री दत्तात्रय महाराज की दंडवत प्रणाम.